नमस्कार, सन्मान न्यूज फोर्टीनमध्ये आपलं मनापासून स्वागत. सातपूर कॉलनीमध्ये विविध विकास संघटना संचलित छत्रपती शिवाजी विद्यालय आहे. या विद्यालयाने म्हाडाचा अडीच एकरचा प्लॉट गिळंकृत केल्याची तक्रार आरोप येथील सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक बोडके, दिनेश काळे, नन्नू काळे आणि स्थानिक नागरिकांनी केला आहे. हा आरोप केवळ पार्किंगच्या कारणावरून झाल्याचं विविध विकास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. ऐकूया आपण दोन्ही बाजू.
यामध्ये सर्व म्हणजे स्पष्ट दिसत आहे की आज शाळेला किती ॲक्वायर केलेली जागा आहे आणि आज रोजी कित्येक वर्षापासून यांनी हा प्लॉट बळकावलेला आहे. तर आपण मागे पण जाऊया आणि त्याचा सर्वात महत्त्वाचा हा कमर्शियल वापर चालू केला यांनी. यांनी नर्सरीवाल्यांना, हे स्टॉलवाल्यांना हे भाड्याने देता. कुणी मित्रमंडळ आलं की बा आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे तर ते हो म्हणता, पावती घेता. समजा एक्स वाय झेड जर दहा हजार रुपये घेतले ते संस्थेला हजार रुपये लिहिता का दोन हजार हे त्यांनाच माहीत, पण कुठल्याही प्रकारची पावती हे देत नाही लोकांना. मग हा पैसा जातो कुठं, कित्येक दिवसात हा पैसा जातो कुठं? आणि याच्यातले काही मनमानी संस्था चालक आहे, त्यांना असं वाटतं की ही प्रॉपर्टी आमच्याच घरची किंवा आमच्याच बापाची आहे, हे असे म्हणून हे बेबनाव करतात. तुम्ही जर तिकडे बघित असाल यांच्या खाजगी सायकली तिथं उभा आहे, यांचे धुणे धुतले जातात, यांचं सगळं धुतले जातं, यांचं सगळं चालतं, पण गल्लीतला एखादा लहान मुलगा आला खेळायला तर हे लॉक करून घेतात. आज आम्ही लहानचे मोठे इथे झालो आहे, पण तरी आम्हाला आणि आज एवढा त्रास सहन करून सुद्धा आम्ही शाळेला सहकार्य करायचो. पण शाळेमधले जे संस्थाचालक आत्ता जे काही मनमानी संस्थाचालक आहे, खास करून इथले सरचिटणीस रामनाथ शिंदे, हे सर्वात म्हणजे सर्व संस्थाचालकांना गुंडाळून स्वतःचा मनमानी कारभार करतात. तर आता हा नर्सरीसाठी दिलेला हा भूखंड आहे, म्हणजे यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना याचं भाडं हे संस्थाचालक खात आहे. आणि सर्वात मेन म्हणजे की कुठे अधिकृतपणे ते आज संस्थेचे पदाधिकारी नाही आहे, अनधिकृतपणे बसलेले आहे. यांचा माझ्या मते आज म्हणजे माझ्या ऐकण्यानुसार आज त्यांची कोर्टात केस आहे, आज त्याचा निकाल पण आहे असं माझ्या ऐकण्यात आलेलं आहे.
कोर्टात केस चालू आहे त्याची.
नमस्कार.
नमस्ते.
छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या पटांगणात आपण दोन एकर जागा म्हाडाची, दोन अडीच एकर जागा म्हाडाची आपण बळकवली असं स्थानिक नागरिकांचा म्हणणं आहे बा.
अडीच एकर अडीच एकर. बर.
आपलं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
स्थानिक नागरिकांचं जे काही म्हणणं असेल, दोन एकर जागा ही हा शाळेसाठी ठेवलेला ओपन प्लॉट हायस्कूलसाठी ठेवलेला आहे. तो आज नाही, ज्यावेळेस या ठिकाणी म्हाडाची कॉलनी निर्माण झाली त्याचसाठी शाळेने त्यावेळेपासून शाळेसाठी ओपन ठेवलेला हा प्लॉट असून तो पूर्ण शाळेला म्हाडाने दिलेला आहे. ठीक आहे, म्हाडाचं त्याच्यामध्ये काही प्लॉट त्यावेळेस शिल्लक होता, तोही आता इकडं मर्ज करून दिलेला आहे. तो त्याला संपूर्ण चारी बाजूने कंपाऊंड केलेलं आहे.
तसे काही कागदपत्र आहेत का आपल्याकडे?
आणि तशी कागदपत्र आहेत.
आपल्याकडे कागदपत्र आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी का एकोणावीसशे पंच्याऐंशीपासून ह्या शाळेला आपण या शाळेची बिल्डिंग बांधून त्या कंपाऊंड केलेलं आहे.
हं. हं.
एकोणावीसशे पंच्याऐंशीपासून इथल्या स्थानिक लोकांना या ठिकाणी माहीत नव्हतं का या ठिकाणी तो ओपन प्लेस आपला घेतलं घेतलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की शाळेचं या ठिकाणी आज वास्तव्य बऱ्याच दिवसापासून आहे आणि आज त्यांच्या गाड्या फक्त आपण यामध्ये लावू दिल्या नाहीत. शाळेच्या कंपाऊंडमध्ये त्यांच्या गाड्या लावायला मध्ये त्यांनी अलाउड केलेलं होतं, पण त्या लावू दिल्या नाहीत म्हणून त्यांचं आता त्या ठिकाणी डोकं दुखलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी आपल्या विरोधात फक्त या ठिकाणी षडयंत्र रचलेलं आहे. या ठिकाणी कुठल्या प्रकारचं कोणी अतिक्रमण केलेलं नाही किंवा काही केलेलं नाही आहे.
अ, त्यांचं म्हणणं असं आहे की आपण जे काही गणपतीमध्ये किंवा काही स्टॉल देतात तर त्याची भाडे आकारणी करताना त्याचा अधिकार नाही आपल्याला.
हां, भाडे आकारणी करतच नाही आपण, त्यांना याच्यात देतोय, सौजन्य म्हणून देतोय.
सौजन्य
अच्छा.
सौजन्य
कॉलनीतली पोर आहे म्हणून
त्याचे काही आकारणी करत नाही.
कॉलनीतले पोरं आहेत, काही नाही काही नाही काही नाही,
काहीच नाही, काहीच नाही.
अच्छा.
सौजन्य म्हणून आपण देतोय त्यांना.
आणि वेळ आली तर त्यांच्या मताने कोणाला मानधन द्यायचं असेल शाळेसाठी विकास निधी,
ते देतात,
अच्छा.
तर ते विकास निधी म्हणून पावती स्वतःहून पाडून घेतात ते.
अच्छा.
पावती फाडून घेतात ते.
ब- बे तक्रार करण्यामागचा उद्देश काय त्यांचा, नागरिकांचा?
त्यांचं तक्रार करण्यामागचा उद्देश आहे, गाड्या फक्त गाड्या लावू देत नाही एवढाच आहे, बाकी काही नाही.
त्यांच्या गाड्या इकडं लावू देत नाही एवढाच विषय, बाकीचं काय.
आणि त्यांचे
हं, हं.
बरं,
अतिक्रमण रोडपर्यंत पार आले पुढे, ते अतिक्रमण सुद्धा या ठिकाणी उसळवण्यात यावे. तर त्यांचे जे अतिक्रमण आहे त्याचा सुद्धा विचार केला जावा.
कुठले अतिक्रमण?
आणि
त्यांचे त्यांच्या घरांचे फार अतिक्रमण आले, ते रोडच्या इकडे येऊन अतिक्रमण करून राहिले.
हं.
त्यांच्या गाड्या लावण्याची जागा वाचते त्यांच्या घरापुढे आहेत ना, परंतु ते शाळेच्या कंपाऊंडला जर मुलांना जाण्यासाठी जो रस्ता ठेवलेला आहे आपण
हं. हं.
त्याच्यावर सर्व गाड्या लावून देतात ते.
त्या कंप त्या जागा सगळ्या गाड्या लावून जातात, मुलांना जाण्याची तर तकलीफ होते.
सा घरातील भंगार सामान सुद्धा त्या फुटपाथवर ठेवून दिलेलं आहे त्यांनी. विद्यार्थ्यांनी जायचं कसं, न्यायचं कसं.
आणि ते आपण काढायला सांगितलं म्हणून त्यांना आता ते त्याचा राग आला आणि त्या रागापोटी क्रोधापोटी फक्त त्यांनी हे कार्यक्रम चालू केलेला आहे.
आणि अजूनही आपण पाच फूट जागा सोडून कंपाऊंड आत घेतलेलं आहे, पण ते ताब्यात घेणार आहे आम्ही. ते लीज ॲग्रीमेंट झाल्यानंतर आम्ही ते या ठिकाणी जी पूर्वी म जेवढी जागा आहे, अलाउड केलेला प्लॉट आहे, तो पूर्ण याला कंपाऊंड करून घेणार आहे आम्ही.
बर, चालेल, ठीक आहे.
इकडे इथं देवी मंदिराजवळ तिथं पण ज्येष्ठ नागरिकांसाठी तिथं जागा शाळेची सोडून दिली, ती पण ताब्यात घ्यायला सांगितली कॉर्पोरेशननी. त्याच्याशिवाय आम्हाला या ठिकाणी
इमारतीचं कम्प्लिशन नाही मिळत.
कम्प्लेशन मिळणार नाही आहे.
हं, हं, हं.
आमची जागा आमच्या ताब्यात, म्हणजे आमची म्हणण्यापेक्षा शाळेची जागा शाळेच्या ताब्यात पाहिजे आणि ती शाळेला मिळाली पाहिजे.
बर.
हां, त्यांच्याकडचं जर अतिक्रमण असेल तर तु तुम्ही कधी आजची आज पाडू शकता ते.
बर, ठीक आहे, चालेल.
दुसरी गोष्ट जे नर्सरीसाठी जे आपण ठेवलेले त्या नर्सरी
ते शाळेची नर्सरी आहे,
नर्सरी शाळेची आहेच आहे, त्याचबरोबर ते नर्सरीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला या ठिकाणी ते संपूर्ण शाळेची नर्सरी करून देत आहेत, प्लांटेशन करून दिले आहेत आपल्याला, त्याचं देखभाल ते करतायत आणि त्याच्यासाठी आपण त्यांना फक्त तिथं ठेवले दिले रोपवाटिकेला.
संपूर्ण प्लांट प्लांटेशन त्यांनी करून दिलेलं आहे.
बरं, ठीक आहे,
बाकी दुसरं कुठलाच पर्पज नाही आहेत आपल्याला, त्यात भा भाडे मिळावं किंवा काय मिळावं असं काहीच नाही.
आणि का जे रोपं विकले जात नाही, आपल्यासाठीच वापर केला जातो या ठिकाणी.
बरं, चालेल, धन्यवाद. ओके.
चल.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.